मागच्या सत्ताधाऱ्यांनी केलेली मलनिस्सारण योजना जवळपास 100 कोटी रुपये खर्च करून नगरपालिकेचे तेवढ्याच किमतीचे 100 कोटी रुपयाचे रस्ते खराब झाले. आणि कशासाठी ही योजना केली, त्यातून कोणाला काय मिळालं हे एक प्रश्नचिन्ह आहे. आज 100 कोटी रुपये मातीत गेले. या 100 कोटीमधून शहराचा वैभवात एवढी मोठी भर पडली असती आणि असणारे रस्ते हे खराब झाले. आणि जर केली तर राबवली का नाही, राबवली नाही तर कशासाठी राबवली? त्याच्या पुढे STP प्लॅनला जागा नाही, ऍक्विजिशन नाही, STP plan केला नाही, घरामधनं शौचालयाची कनेक्शन याला जोडली गेली नाही आणि त्याच्यामुळं 100 कोटी रुपयाचं नुकसान हे Phaltan शहराचं सामान्य टॅक्स पेयरचं आज याच्यामध्ये झालेलं आहे. लोकांच्या दैनंदिन खिशातनं नगरपालिकेला पैसा दिला आणि नगरपालिकेने असं 100 कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट काढलं की ज्याच्यामधून ठराविक लोकांना लाभ झाला आणि 100 कोटी रुपयाची योजना मातीत गेली. हे Phaltan शहराचं नियोजनाचं दुर्दैव आहे.